Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
जुन्या कागदपत्रात खाडाखोड करून कुणबी प्रमाणपत्र देण्याचा सपाटा सुरू. महाराष्ट्रामध्ये जुन्या रेकॉर्डमध्ये सापडतायत बोगस कुणबी नोंदी, मोडी लिपीमध्ये देखील खाडाखोड. सध्या राज्यात कुणबी नोंदी सोडण्याची मोहीम युद्ध पातळीवर सुरू आहे. प्रशासन 125 वर्षापासूनच्या नोंदी धुंडाळत आहे. या दरम्यान काही बोगस नोंदीही सापडत आहे. जिल्हा प्रशासन 1880 पासून ते 1967 पर्यंतचे दप्तर तपासत आहे. साधारणतः 1920 पासून पुढे देवनागरीत तर तत्पूर्वी मोडी लिपीमध्ये नोंदी आहे. मोडी नोंदी पडताळण्यासाठी कुणबी या शब्दाचा मोडी नमुना प्रशासनाने सर्व कार्यालयांना पाठवला आहे. त्यानुसार विविध कार्यालयात कर्मचारी दप्तर तपासत आहे. काही ठिकाणी मोडी जाणकारांचीही मदत घेतली आहे. या तपासणीमध्ये मोडीतील बोगस नोंदी सापडत आहे. 1967 पूर्वीच्या दप्तरात नोंदी केल्या आहे. तत्कालीन गाव कुलकर्णी आणि किंवा गाव कारभाऱ्यांनी सराईत मोडीमध्ये नोंदी केल्या आहे. पण पुढे बनवेगिरी करताना बाळबोध पद्धतीने कुणबी अशी नोंद केली आहे. काही ठिकाणी खाडाखोड केली आहे. काही ठिकाणी मराठा समोर कुणबी असं विस्तार लिहिलेला आहे. तर बोगसगिरी प्रत्येक रजिस्टरमध्ये नोंदी संपल्यानंतर शेवटी काही कोरी पाने शिल्लक असतात, ती फाडून मध्ये चिकटवलेली आहे. त्यावर मोडीमध्ये बोगस नोंदी लिहिल्या आहे. आपल्या नावापुढे कुणबी नोंद केली आहे. शंका येऊ नये म्हणून या पानांवर मध्ये मध्ये अन्य जातीची, धर्माची नावेही नोंदवली आहे. मोडीच्या जाणकारांना शोध मोहिमेदरम्यान ही बनवेगिरी लक्षात येत आहे. या बनावट कुणबींनी इतर मागास प्रवर्गातून सरकारी नोकऱ्या मिळवल्या आहे. जात प्रमाणपत्र पडताळणी प्रक्रियेतही या नोंदी पुरावा स्वरूपात सादर केल्या गेल्या आहे. नोंदीच्या कागदपत्रांवर पूर्वी टाकाने लिहिलं जायचं, आता मराठा खोडून पेनानं कुणबी लिहिलं जात आहे. ही खाडाखोड करण्यात आलेली कागदपत्रे मुख्यमंत्र्यांना दाखवली असून अशा कागदपत्रांना ओबीसी बांधवांकडून तीव्र विरोध दर्शवला जात आहे. मराठा समाजातील अनेक बांधव आरक्षण मिळावे या हेतूने कुणबी म्हणून घेण्यासाठी सर्टिफिकेट ती मागणी करीत आहे. मात्र प्रशासकीय यंत्रणेकडून जुन्या नोंदींमध्ये तडजोड, खाडाखोड सुरू आहे. अशा खाडाखोड करून त्यावर कुणबी नावे पेनाने टाकून सवलत मिळवलेले व्यक्ती आणि तशी खाडाखोड करून त्यांना दाखले दिलेले अधिकारी त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना बडतर्फ करत शासनाची केलेली फसवणूक आणि त्यातून मिळवलेले मोबदलांची सक्तीनं व्याजासहित वसुली केली पाहिजे, अशी मागणी ओबीसी नेते यांनी संबंधित विभागाला केली आहे. राष्ट्रीय संपत्तीबरोबरच अभिलेख जतन संवर्धन करणे हे प्रत्येक शासकीय अधिकाऱ्याचे कर्तव्य असून शासनाच्या आडमुठ्या धोरणामुळे सरकारी दस्तऐवजमध्ये खाडाखोड ज्या ज्या तालुक्यात झालेले आहे त्या ठिकाणी शासनाने एक स्वतंत्ररित्या चौकशी समिती गठीत करून कागदपत्राची शहानिशा करत अशा वृत्तीच्या विरोधात कायदेशीर कारवाई करणं गरजेचं आहे. त्यामुळे शासन आता याविरुद्ध काय भूमिका घेत आहे याची माहिती ओबीसी समाजातील कायद्यांचे माहितगार घेत आहे. Maharashtra News Live साठी घनश्याम तोडगर, शिरूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.